नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रांनो, आत्ताची या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. बातमी आहे महाराष्ट्राच्या राजकारणातून. सरन्यायाधीश भूषण गवईचा नारायण राणे पाठोपाठ आता बावनकुळांनाही दिला सर्वात मोठा धक्का. भाजपा व eknath shinde गटात पसरली अशांतता. चला तर पाहूयात काय आहे सविस्तर बातमी. सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीशपदी शपथ घेतल्यानंतर चोवीस तासाच्या आतच भूषण गवई यांनी पहिला दणका माजी केंद्रीय मंत्री आणि भाजपाचे खासदार नारायण राणे यांना दिला होता. यानंतर uddhav thackeray यांनी सरन्यायाधीश भूषण गवई यांचे तोंड भरून कौतुक करत त्यामुळे सरन्यायाधीश भूषण गवई हे सामान्य जनतेच्या गळ्यातले तायतेच झाले आहेत. तसेच सरन्यायाधीश भूषण गवई पहिल्यांदाच मुंबईच्या दौऱ्यावर आले असताना स्वागताला प्रशासकीय आणि पोलीस प्रमुखांनी नसल्यामुळे त्यांनी जाहीर भाषणात प्रशासकीय अधिकाऱ्यांचे कानही उपटले होतं. त्यात त्यांनी तिसरा दणका यांनी महसूल मंत्री आणि भाजपाचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांना दिला आहे. महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांना मीरा भाईंदर महापालिकेच्या हद्दीतील उत्तन गावात समुद्रकिनारी असलेल्या बालशाह पीर दर्ग्याच्या पडकामाची घोषणा केली होती. आता सर्वोच्च न्यायालयाने महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या या निर्णयाला स्थगिती दिली आहे. सर्वोच्च न्यायालयाने सोमवारी उत्तन गावातील बालेशाह पीर दर्ग्याच्या पाडकाम प्रकरणी महत्त्वाचा निकाल दिला आहे. दर्ग्यातील कथित अनधिकृत बांधकामाच्या प्रस्तावित पाडकामाला सरन्यायाधीश भूषण गवई आणि ए जी मसिया यांच्या खंडपीठाने स्थगिती दिली आहे. ही स्थगिती चार आठवडे असून या प्रकरणात या कालावधीत कोणतीही कारवाई न करण्याचे आदेशही प्रशासनाला दिले आहेत. सर्वोच्च न्यायालयाचा हा निर्णय बावनकुळेंसाठी तसेच भाजपा व eknath shinde यांच्यासाठी मोठा धक्का मानला जात आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वातील महायुती सरकारनं नुकतीच विधानसभेत या दर्ग्यावरील कारवाई संदर्भात घोषणा केली होती. यानंतर मीरा भाईंदर महापालिकेच्या अतिक्रमण विभागाकडून दर्ग्याला पाडकामाची नोटीस बजावण्यात आली होती. यानंतर गेल्याच आठवड्यात बालेपीर शाह चॅरिटेबल ट्रस्टकडून ॲडव्होकेट प्रशांत पांडे यांच्यातर्फे मुंबई उच्च न्यायालयात धाव घेण्यात आली होती, पण खंडपीठाने ट्रस्टला दिलासा देण्याचा नकार दर्शवला होता. त्यामुळे दर्ग्याच्या ट्रस्टकडून सर्वोच्च न्यायालयाचा दरवाजा ठोठवण्यात आला होता. सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश शपथ घेतल्यानंतर भूषण गवई यांनी आपला हा पहिलाच निर्णय पुण्यातील वन विभागाच्या तीस एकर जागेसंदर्भात दिला होता. त्यात त्यांनी माजी महसूल मंत्री आणि भाजपाचे नेते नारायण राणे यांना तब्बल सत्तावीस वर्षापूर्वी घेतलेली जमीन बिल्डरला देण्याचा निर्णय रद्दबातला ठरला होता. आता सरन्यायाधीश गवई यांनी नारायण पाठोपाठ चंद्रशेखर बावनकुळे यांनाही मोठा झटका दिला आहे. मित्रांनो, सरन्यायाधीश हे MAHARASHTRAतले असून त्यांना MAHARASHTRAतील राजकारण हे चांगलंच ठाऊक आहे. त्यामुळे येत्या काही दिवसात शिवसेना कोणाची याचाही निकाल हे सरन्यायाधीश भूषण गवई हे लवकरच येत्या जून किंवा जुलैच्या महिनाअखेरीस डिक्लेअर करतील अशी ही आशा सामान्य गोरगरीब जनतेला वाटत आहे. त्यामुळे येत्या काळात हे सरन्यायाधीश आणखीन भाजपा व एकनाथ शिंदेच्या शिवसेनेचे कसे धिंडोडे उडवणार, ईडी सीबीआय याच्या कारवाया हे कसे रोखणार हे सुद्धा पाहणं तितकंच महत्त्वाचं असणार आहे. अशाच नवनवीन घडामोडी बघण्यासाठी आत्ताच आपल्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा व शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.